नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे आणि आता वाजलेले आहेत सात आणि आमच्याकडे पाऊस खूप जोरदार चालू झाला आहे. तसं तर मेच्या दहा तारखेपासूनच पाऊस चालू आहे, पण आता तर दोन दिवस झाले खूप जास्त पाऊस चालू आहे आणि त्यामुळे वातावरण खूप छान झालंय. आणि मी सकाळी सकाळी बाहेर आले त्यावेळेला बघते तर केवढं छान वाटतं एकदम. त्यामुळे व्हिडिओला आज सुरुवात केलेली आहे. खूप दिवसानंतर व्हिडिओ चालू केला आहे आज. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाऊस बघू शकता किती लागतोय, वातावरण सुद्धा खूप छान झालंय. वाजलेले आहेत सात, पण असं वाटतंय अजून सुद्धा उजाड, आत्ता उजाडतंय. आणि इकडे ॲलोवेराची झाडं लावलेली होती मी, फक्त एकच रोप आणून लावलेला होता, बघा किती झालंय ते आता. आणि इकडे गुलाबची झाडं आहेत, एक छोटंसं गुलाब लागलंय. खूप सुंदर असं वातावरण झालंय. पाऊस तर इतका जास्त लागतोय त्यामुळे शेतीची कामं सुद्धा सगळी राहिलेत. नटी वगैरे लावायचं लोकांचं चाललंय आता. आत्ता वाजलेले आहेत सव्वा सात, सात अकरा झाले. वारा सुद्धा खूप जास्त सुटलाय. इकडं चाफ्याच्या झाडाला सुद्धा चाफ्याची फुलं लागले छान, दाखवलं असं तुम्हाला जवळून. पण इकडं आता पावसामुळे सगळं स्लॅबवर घसरण झाले, त्यामुळे आतमध्ये जाऊ नाही शकत. आणि पावसात असं घसरणीच्या जागेवर जायचं सुद्धा नसतं, पडण्याची शक्यता खूप जास्त आहे. त्यामुळे मी स्लॅबवरच आठ दिवस झाले गेलीच नाही आत. इकडं बघा पूर्ण निसरड झालेलं आहे, पाणी साचलंय सगळं. रात्रीपासून करंट सुद्धा गेलेले आहे. सगळं काम बॅटरी चालू करून चालू झालंय. सकाळी सकाळी चुलीवर आग वगैरे घातली, विस्तव पेटवला, पाणी वगैरे तापत ठेवलंय आंघोळीसाठी. अजून मुलं आणि मिस्टर उठले नाहीत. मुलगा थोडासा आजारी आहे त्यामुळे उठलाच नाही तो. काल दवा हॉस्पिटलला घेऊन गेलेले त्याला. आणि या थंडीच्या वातावरणात कुठे बाहेर पडावं असं वाटत सुद्धा नाही. मला पाऊस खूप आवडतो पण पावसात भिजायला नाही आवडत.
आणि नंतर दुपारवरनं झालं तर आपण नदीकडे सुद्धा जाणार आहोत. बघूया वेळ, मिस्टरांना वेळ मिळाला तर. गेले आठ दिवस झाले अस्वल आलंय शेतामध्ये म्हणून खूप लोक घाबरून कोण जात नाही झालंय. गवत वगैरे कापायला तेवढं पुरुष जातात आणि मी तर आम्ही तर आठ दिवस झाले गेलोच नाही शेताकडे अस्वलच्या भीतीने, कारण पहिलीच टाइम आहे अस्वल आलेलं. इकडं तेवढं जंगल नाही त्यामुळे अस्वलचं वगैरे भीती राहत नाही. पण माझ्या माहेरी तर खूप जंगल आहे, तिकडं वाघ वगैरे अस्वल वगैरे सगळे राहतात. आणि आता इकडं फर्स्टच टाइम आलं हे, त्यामुळे खूप भीती पसरली आहे लोकांमध्ये. फायर डिपार्टमेंटची लोक सुद्धा येऊन गेली मग आता आठ दिवसाच्या मागे, सांभाळून राहावा असं सांगून सुद्धा गेलेत, त्यामुळे थोडीशी भीती आहे. आणि आम्ही आठ दिवस झाले शेताकडे गेलोच नाही. आज बघूया नदीचं पाणी वगैरे किती आलंय. पाऊस खूप जास्त आहे ना, त्यामुळे नदीचं पाणी वगैरे कळेल आपल्याला गेल्यानंतर. चला. आणि मी इकडं लावत आहे फॉल साडीला. करंट नाही त्यामुळे बॅटरी पेटून घेतलेले आहे. ऑलमोस्ट झालेला आहे आता साडीत फॉल लावून. आणि बाहेर बघू शकता पाऊस किती जास्त पडतोय. हे बघ, इकडं वरच्या साईडला तळं आहे, तळं फुल भरलंय आणि या साईडीन पाणी बाहेर पडतंय बघा. इकडनं तळ्याचं पाणी जाण्यासाठी पाईप घातलेला होता. आणि आता शेती पूर्ण दोन दोन तीन गादे पूर्ण पाण्याखाली गेले, बघू शकता. पाण्याचा प्रवाह खूप जास्त आहे. आणि इकडं रोडचं काम सुद्धा सुरू झालेलं आहे. खूप जास्त पाणी आहे. आणि इकडं पूर्ण गाद्यांच्या मेरा फुटलेत बघा पाण्याच्या प्रवाहामुळे. मेरा फुटून पाणी जातंय. हे बघा खागी, आमच्याकडे याला खागी बोलतात. पाणी खूप जास्त वाढलंय. दोन दिवस झाले पाऊस खूप जास्त लागतोय ना, त्यामुळे. नदीला बघू शकता पाणी केवढं आलंय. मागच्या उन्हाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल पाणी खूप कमी होतं आणि आता बघा पाण्याचा प्रवाह किती आहे. आणि असाच जर दोन दिवस पाऊस जर जास्त राहिला तर मग पाणी पूर्ण या डॅमाच्या वरून जात आहे. इतकं रुंद आहे तरी सुद्धा केवढं पाणी आहे बघा.
तेव्हा पाणी किती आणि पूर्ण खडूळ पाणी आलंय आता. पावसात जे चारी बाजूने गोळा होतो ना, त्यामुळे पाणी खडूळ असतं. पाण्याला वेग बघा किती आहे. पावसाचं तर चालूच आहे. आणि या पावसामुळे मलप्रभा नदी अगदी तुडून भरून राहते. वाहत्या पाण्यामध्ये मासे वगैरे पकडतात लोक. आता अस्वलामुळे एक आठ दिवस कोणी आलं नव्हतं.
तर आत्ता वाजलेले आहेत साडेपाच आणि हा दिवसभराचा छोटा छोटा शूट केलेला व्हिडिओ होता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा, कमेंटसुद्धा करा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.